नमस्कार मंडळी, चला तर आज मी तुम्हाला मांडी, पोट आणि दंड यावरची चरबी जलदरित्या कशी कमी करायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यासाठी येथे मी अर्धी वाटी जिरं आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे तुम्हाला कोरडंच असं 2 ते 3 मिनटं हलकं असं भाजून घ्यायचं आहे. जिऱ्यामुळे आपल्याला चरबी कमी होण्यास लवकर मदत होते. जिरं हे अत्यंत पाचक असं उपयुक्त ठरतं. त्यासाठी तुम्हाला जिरं हे वजन कमी करण्यासाठी फास्ट रेमेडी अशी तुम्ही म्हणू शकता. येथे मी जिरं बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आपण जिरा डिटॉक्स वॉटर कसं करायचं ते पाहूया. सर्वप्रथम मी येथे पाणी उकळी आणून घेतलेलं आहे. जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत पाणी आपण उकळत ठेवायचं आहे. येथे मी एक ग्लास असं पाणी भरून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण अर्धा चमचा येथे जिरा पावडर घालायची आहे. म्हणजे जिरा आणि दालचिनी घालून जी आपण बारीक पेस्ट केलेली म्हणजेच पावडर केलेली ती आपण येथे घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. मिश्रण अगदी उकळून झालेलं होतं, त्यामुळे आपल्याला जास्त उकळायची गरज नाही आहे. एक दोन उकळी आली की आपल्याला गॅस बंद करून ते पाणी थंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं जिरा डिटॉक्स वॉटर येथे तयार झालेलं आहे. तुम्ही हे जिरा डिटॉक्स वॉटर जेवणाच्या 15 मिनटं आधी घ्यायचं आहे. त्यामुळे तुमची चरबी ही बर्न होण्यास मदत होणार आहे. तसेच बहुतेक लोकांना भूक जास्त लागते, भूक ही आपली कमी होण्यास देखील जिरा वॉटर मदत करते. तुम्ही नक्कीच हे जिरा डिटॉक्स वॉटर कमी घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कसा फरक पडतो आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्ही लिंबू पिळून नाही घेतलात तरी चालेल. जिरा आपल्याला आपलं बेली फॅट बर्न करण्यास खूप मदत करते व तसेच आपली चरबी फास्ट कमी करण्यास मदत करते. जिऱ्यामध्ये पाचक असं खूप द्रव्य आहेत, म्हणजेच आपली पचनासंबंधी सर्व समस्या दूर करते. त्यामुळे तुम्ही जिरा डिटॉक्स वॉटर हे नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला किती फरक पडला आहे.